मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. मंडळी, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange यांचे मेहुणे vilas khedkar यांच्यासह 9 जणांच्या विरोधात जालना जिल्ह्यातल्या अंबड प्रशासनानं तडीपारीची कारवाई केली अशी बातमी आज सकाळी माध्यमांमध्ये आली आणि या बातमीची एकच चर्चा सुरू झाली. jarange patil यांचे मेहुणे vilas khedkar कोण आहेत? प्रशासनाने खेडकर यांच्यासह इतर 9 जणांच्या विरोधात तडीपारीची कारवाई का केली? खरंच त्यांच्यावर अनेक ठिकाणी गुन्हे दाखल आहेत का? या सर्व विषयावर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राज दळेकर आपलं News Tapu स्वागत करतो. मंडळी, जालना महसूल प्रशासनानं नुकतंच जिल्ह्यातल्या काही वाळू माफियांविरोधात कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आणि त्यातूनच 9 वाळू माफियांच्या विरोधात तडीपारीची कारवाई करण्यात आली. या 9 वाळू माफियांना आता जालना, परभणी, बीड आणि छत्रपती संभाजीनगर अशा 4 जिल्ह्यांमधून तडीपार वा हद्दपार करण्यात आला असून पुढचे 6 महिने ते सगळे वाळू माफिया संबंधित जिल्ह्यातून तडीपार असणार आहेत. मात्र या 9 माफियांमध्ये manoj jarange patil यांचे मेहुणे vilas khedkar यांचाही समावेश असल्याचं म्हटलं जाते. त्यामुळे या कारवाई विरोधात अनेक प्रतिक्रिया समाज माध्यमांवर आता उमटत आहेत. राजकीय वातावरण देखील त्यामुळे पेटल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मात्र प्रशासनानं हद्दपारीची ही अर्थात तडीपारीची कारवाई करण्यात आलेले वाळू माफिया नेमके कोण आहेत ते देखील आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये केशव वायभट, संयोग साळुंके, गजानन साळुंके, संदीप लोहकरे, रामदास तौर, अमोल पंडित, गोरख कुरणकर, वामन तौर आणि manoj jarange patil यांचे मेहुणे vilas khedkar अशी या तडीपार करण्यात आलेल्या वाळू माफियांची नाव आहेत. या 9 आरोपींविरोधात वाळू चोरी शिवाय इतरही गुन्हे दाखल असल्याचं म्हटले जाते. आरोपी जरी जालना जिल्ह्यातले असले तरी या आरोपींना परभणी, जालना, बीड आणि संभाजीनगर या चारही जिल्ह्यात वाळू चोरी आणि अवैध वाळूची वाहतूक केल्याचे अनेक गुन्हे त्यांच्यावर दाखल असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. आता ही कारवाई प्रशासनानं केली असली तरी या कारवाई मागे कुठेतरी राजकीय संबंध आहेत का, किंवा ही कारवाई करताना मुद्दामहून manoj jarange पाटलांच्या मेहुण्यावर कारवाई करण्यात आली आहे का, असेही प्रश्न आता मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil यांनी अंतरवालीमध्ये आजपर्यंत अनेक आंदोलनं केली, पण जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये देखील या 9 आरोपींपैकी 6 आरोपी सहभागी होते अशी ही माहिती समोर आली आहे. या आरोपींच्या विरोधात वाळू चोरी करण्यासह जीव मारण्याचा प्रयत्न करणं, अंतरवाली सराटी या गावात जाळपोळ करण्याचा प्रयत्न करणं, शासकीय कामांमध्ये अडथळा आणणं आदी गुन्हे दाखल असल्याचं सांगितलं जात आहे. या सर्व गुन्ह्यांचा तसंच मुख्यतः वाळू चोरी करणे या प्रमुख गुन्ह्याखाली जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अंबड उपविभागीय अधिकारी अर्थात दंडाधिकारी यांच्या आदेशान्वये या 9 जणांच्या विरोधात कारवाई करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. प्रशासनानं ज्या 9 जणांच्या विरोधात कारवाई केली त्यामध्ये manoj jarange patil यांचा मेहुणा vilas khedkar याचा समावेश आहे. खेडकरवर अनेक ठिकाणी वेगवेगळे गुन्हे दाखल असल्याचंही आता बोललं जात असून 2021 आणि 2023 या काळात वाळूची अवैध आणि चोरटी वाहतूक करण्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. तसंच 2023 मध्ये जालना जिल्ह्यातल्या शहागड इथं ST बसची जाळपोळ करण्याचा गुन्हा देखील vilas khedkarवर दाखल करण्यात आलेला आहे असंही वृत्त आहे.
मंडळी, पोलीस प्रशासनाच्या या कारवाईनंतर मात्र समाज माध्यमावर या कारवाई विरोधात उलट सुलट मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया आता व्यक्त होत आहेत. काहींच्या मते manoj jarange patil हे 15 फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषणाला बसणार असून हे आंदोलन पुन्हा एकदा जोरदार होण्याची शक्यता व्यक्त होते आहे. जरांगे यांनी काही दिवसांपूर्वीच आपलं आंदोलन हे केवळ भाजपा आमदार सुरेश धस यांच्या सांगण्यावरून थांबवलं होतं. त्यावेळी धस यांनी मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याशी चर्चा करून आपल्या 4 मागण्या मान्य केल्या जातील असं सांगितलं होतं. मात्र त्यापुढे आता इतके दिवस झाले तरी काहीही झालेलं नाही. म्हणून 15 फेब्रुवारीपासून आपण पुन्हा एकदा आमरण उपोषण आणि मुंबईवर मोर्चा घेऊन जायचं की नाही याबद्दल मराठा समाजाशी चर्चा करून निर्णय घेऊ असं jarange patil कालच म्हणाले होते. त्यानंतर आज त्यांच्या मेहुण्यावर आज कारवाई झाल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. तसंच दोन्ही घडामोडींचा काही सहसंबंध आहे का असाही प्रश्न आता विचारण्यात येतोय. या आंदोलनाला विचलित करण्यासाठी त्यांच्या मेहुण्यावर कारवाई करण्यात आल्याचं मतही अनेकांनी व्यक्त केलं. तर vilas khedkar यांचा आका कोण आहे हा शोधला पाहिजे. खरंच या प्रकरणामध्ये वाळूची चोरटी वाहतूक करण्यामुळेच हा गुन्हा दाखल झालाय का, की म्हणून manoj jarange patil यांचा मेहुणा असल्यामुळे vilas khedkar याच्यावर मुद्दामहून कारवाई करण्यात आलेली आहे का, असेही प्रश्न आता विचारले जात आहेत. मंडळी, मागच्या अनेक काळापासून manoj jarange patil हे मराठा समाजासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करत आहेत. मराठा आरक्षणाची मागणी देखील त्या माध्यमातून करत आहेत. मात्र manoj jarange patil यांचं उपोषण आणि त्यांची असणारी धडपड ही मराठा समाजामध्ये त्यांच्याबद्दल आदर वाढवणारी आहे. त्यामुळे manoj jarange patil यांच्यावर आजपर्यंत शासनाला कोणतीही कारवाई करता आलेली नाही. तसंच आजवर त्यांच्यावर कोणताही दबाव देखील त्याच्यामुळे निर्माण करता येऊ शकला नाही. मात्र मेहुणे vilas khedkar यांच्यावर आता प्रशासनाने केलेल्या कारवाईमुळे या प्रकरणात कुठेतरी manoj jarange patil यांचं नाव घेण्यात येत असून त्यांना एक प्रकारे बदनाम करण्यासाठी देखील हा निर्णय प्रशासनाने घेतला आहे काय असाही प्रश्न आता विचारला जात आहे. दरम्यान manoj jarange patil यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना आपण मराठा समाजाशिवाय आपल्या कुटुंबाला देखील कधी महत्त्व देत नाही, तर मेहुणा कुठला कोण असं म्हटलं आहे. आपण आपल्या आंदोलनाच्या वेळी कुटुंबाला देखील कधीच व्यासपीठावर येऊ दिलं नाही. आपण जेव्हा समाजात असतो तेव्हा समाजाचे असतो आणि घरी असतो तेव्हाच कुटुंबाचे असतो असं जरांगे यांनी म्हटलं आहे. मंडळी, vilas khedkar याच्यावर आणि इतर 9 जणांवर झालेली कारवाई त्यामुळे manoj jarange patil यांच्या आंदोलनावर परिणाम होईल का? manoj jarange patil यांच्यावर दबाव टाकण्याचा या माध्यमातून प्रयत्न होतोय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळ झाली आहे तुर्तास व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.